रोजच्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. जालना शहरातील नॅशनल नगर भागात 9 धारदार तलवारी जप्त. पोलीस ठाणे चंदनझिराची कारवाई. आज दिनांक 13 रोजी होळी धुलिवंदन सणानिमित्त पोलीस ठाणे चंदनझिरा जालना येथील पोलीस निरीक्षक श्री सम्राट सिंग राजपूत यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक Sachin Sanap, MB Scott, police head constable Tange, police head constable Jarwal, Naik police constable Raju Pawar, चालक पोलीस कॉन्स्टेबल हिवाळे असे चंदनझिरा भागात पेट्रोलिंग करीत असताना सचिन सानप यांना त्यांच्या खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की इसम नामे खालेद बिन मोहम्मद बासर, राहणार कुचरवट्टा, जुना जालना, हल्ली मुक्काम ग्रीन पार्क कॉलनी जालना हा त्याचे शाईन मोटरसायकल क्रमांक MH 21 BC 6178वर धारदार तलवारी घेऊन डांगेनगर भागात नॅशनल नगर रोडने जाणार आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावर सदर माहिती माननीय श्री सम्राट सिंग राजपूत यांना देऊन त्यांचे सूचना व मार्गदर्शनप्रमाणे मिळालेल्या बातमीमधील इसम जाडारे रोडवर पोलिसांनी सापळा रचला. सदर इसम त्याच्यावरील नमूद मोटरसायकल पोत्यामध्ये धारदार तलवारी मोटरसायकलला बांधून डांगेनगर भागात नॅशनल नगरकडे येत असताना दिसताच पोलिसांनी सदर इसमास झडप टाकून पकडले. त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव खालेद बिन मोहम्मद बासर, वय 45 वर्ष, राहणार कुचरवट्टा, जुना जालना, हल्ली मुकाम ग्रीन पार्क कॉलनी जालना असे सांगितले. त्याच्या ताब्यातून एकूण 9 धारदार तलवारी किमती 27,000 रुपयाच्या व होंडा शाईन कंपनीची मोटरसायकल किंमत 20,000 रुपयाची असा एकूण 47,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री सम्राट सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक Sachin Sanap, MB Scott, police head constable Krishna Tange, police head constable Gajana Jarwal, Naik police constable Rajendra Pawar, चालक पोलीस कॉन्स्टेबल परमेश्वर हिवाडे यांनी केली असून सदर गुन्ह्याचा तपास police head constable Santosh Banwe करत आहेत.